उगार खुर्द-कुडची पुलावर पाणी आल्यानं वाहतूक बंद. उगार खुर्द-कुडची कृष्णा नदी पुलावर पुराचं पाणी येऊन वाहतूक बंद झाली आहे. महाराष्ट्रात जोरदार पाऊस असल्यानं पंचगंगा नदीसह कृष्णा नदीला पूर आल्यानं सोमवारी रात्री उगार खुर्द-कुडची मार्गावर कृष्णा नदीच्या पुलावर पाणी येऊन वाहतूक बंद झाली आहे.
हा पूल कर्नाटक व महाराष्ट्राला जोडणारा रस्ता असून या महामार्गावर महाराष्ट्राकडे जाण्यासाठी सांगली, मिरज, मुंबई, पुणे अन्य गावांना तर कर्नाटककडे जाण्यासाठी जमखंडी, मुधोळ, बागलकोट, रायबागकडे जात असतात. उगार कुडची पुलावरती पाणी आल्यानं प्रवाशांची व व्यापाऱ्यांची गैरसोय होत आहे. अन्य मार्गावरून लांबून प्रवास करावा लागत आहे. काही प्रवाशांना रेल्वे मार्गानं जावं लागत आहे. अशी समस्या कित्येक वर्षी पावसाळ्यात तीन चार वेळा तरी पुलावरती पाणी येऊन वाहतूक बंद होते. या वर्षीच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच पुलावरती पाणी येऊन वाहतूक बंद झाली. अनेक वर्षापासून उंचीचा पूल बांधावा अशी मागणी होत होती. त्याचप्रमाणे उंच पुलाचं काम गेली सहा वर्षापासून चालू आहे. कोरोनाच्या काळात पुलाचं काम ठप्प झाल्यानं पूल बांधण्यात विलंब झाला. प्रवाशांची सोय होण्यासाठी एक्सप्रेस रेल्वे गाड्या कुडची रेल्वे स्थानकात व उगार खुर्द रेल्वे स्थानकात थांबून प्रवाशांची सोय व्हावी अशी मागणी होत आहे. पुलावर पाणी आल्यानं वाहतूकदार व प्रवाशांनी पुलावरून जाऊ नये यासाठी कुडची पोलीस स्टेशन व कागवाड पोलीस स्टेशनने दक्षता घेतली आहे. दोन्हीकडे पोलिसांनी बॅरिकेड्स लावले आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.